हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि आमचं दुकानाचं काम खूप होत आलेलं आहे आता आणि जवळजवळ झालेलंच आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि उद्या आहे गुरुचा बर्थडे, तर गुरुचे आज छोटी मोठी काय शॉपिंग आहे ते दाखवून देणार. आज मोठ्या याने शाळेत गेला तो आज रडत पडत धडत, मम्मी मी जातो, मम्मी मी जात नाही म्हणे, सॉरी, मम्मी मी जात नाही, मम्मी मी जात नाही. चला आता पहिले मी गुरुला घेऊन येतो आणि मग मी तुम्हाला दाखवतो आमचं दुकान. आणि नंतर आज काय काय होणार आहे आमच्या व्लॉगमध्ये हे तुम्हाला माहीत पडणार आहे. गुरुच्या पप्पांची तब्येत नाही आहे चांगली, काय करा कसं तरी वाटते. माझी तब्येत खराब पडली तर काही प्रॉब्लेम नाही, पण यायची तब्येत नाही खराब पडली पाहिजे, नाही काय? कारण मग माणूस असा एवढा मोठा माणूस झोपला झोपला राहते, सुस्त राहते, चांगलंही नाही वाटत आपल्याला. तर चला आता गुरुला जातो घ्यायला, तिकून आल्यावर मग तुम्हाला मग दुकान दाखवतो आज, है ना. आणि खूप काही गोष्टी होणार आहे. चला. तर गुरुला शाळेत आणण्यासाठी गेलो होतो, तर त्याला याच्यात बसायचं होतं, फिरायचं होतं. आज टिफिन खाल्ला होता तर पूर्ण शर्ट खराब केला. शर्ट कसं खराब केलं तर म्हणे मम्मी मी जेवलो जेवलो. आणि पण रडत होता तो आज जाताना, येताना नाही रडला. मम्मी माझा फोटो काय सांगशील गुरु थांबायचं असेल तर येतो. चला चला चला, झालं बस. तू हळू हळू दादा, हळू हळू. सर अरे शर्ट खराब केलं. कसं शर्ट खराब झालं मग?
अरे
कसं झालं?
तू जेवण मग आज तोंडानं जेवला ना, मग शर्टानं जेवला काय? हा?
बरं बरं, चल चल चल. जेवला ना तू आज? आज टिफिन खाल्ला आहे ना गुरु? आज टिफिन खाल्ला दादा. चला बसा. नंतर एक ब्रँडचा व्हिडिओ काढून द्यायचा होता आणि खूप मेहनत लागते ब्रँडच्या व्हिडिओ काढायच्या वेळेस, कारण परफेक्शन त्यांना त्यांच्याकडनं अप्रूव्हल आलं पाहिजे असंही टेन्शन राहते. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला सांगते, जे पण मी प्रोडक्टचे रिव्ह्यू करते, जे पण प्रोडक्टचे मी प्रमोशन करते, मी ते सगळं यूज करते घरी आणि सगळेच चांगले असतात. चला तर मी आली आहे दुकानात. आता तुम्हाला दाखवते दुकान किती सेट झालं आहे. आई बसले आहे. आई हाय. <laughs> ओ सविताबाई, आईचा हाय करा, कर ना, इकडे कर ना. हा? हा?
त्याच्यात गौरवनं ते नेल पेंटचं करून टाकलं.
चांगला गळा कर जा.
हो.
वहिनी आणि ननदबाई आहे, आई आहे. आई, कसं वाटतं तुम्हाला दुकान झालं? आई तर म्हणे हेच दुकानात दुकान घे म्हणे.
दुकानच पाहिजे ना मस्त आपल्याला लक्ष.
आई काय म्हणे, आई काय म्हणे, आपण रश्मी म्हणे हेच दुकान घेऊन घेऊ म्हणे. म्हटलं दुकान थोडी देते.
हे होऊन जाईल.
हे पहा, असा माल सेट करणं चालू आहे. तुम्ही विचारतो ते ना गठोडे गठोडे गठोडे, सारे लोक विचार, हे गठोडे नाही आहे, ह्या असा माल आहे. जागेमुळे आम्ही तो तसा बांधून ठेवला होता. आता हे अजून काळाचीच आहे ना वैभव दादा? हे काळाचेच आहे. हे जे जम्मूमध्ये आहे ते अजून काळाचेच आहे. हे असे हे फक्त ते पण हा पॉलिथिन लावायचे. हे असे आहे. आमचे वैभव दादा आहे, त्यांच्याच अंडरमध्ये आहे. त्याचं काम एकदम पद्धतशीर आहे. त्यांना ठेवलेला कपडा कोणाला दिसून जाते पटकन, नाही वैभव दादा? असं झालं आता, असं चालू आहे सेटअप. इथे आरसा आहे.
कापड कसं आहे?
असं आहे दुकान. असे झाले आहे सेटअप आमच्या दुकानात. आता इथे लावले पूर्ण घागरे.
हो, मी तुम्हाला आता शेवटून दिलं ना, तेच ब्लाऊज याचं टाकलंय.
इकडे राजस्थानी. घरी जेव्हा लोक येत होते तेव्हा पार्किंगचा खूप मोठा प्रॉब्लेम होत होता, पण आता पार्किंगसाठी भरपूर जागा आहे. चला तर चला, आता आम्ही चाललो घरी चाललो आम्ही आता. आमच्या आई पण चालल्या. आई चहा घेऊन आल्या होत्या. आम्ही आता घरी चाललो. आई आणि बाबा खूप आनंदात आहे. बाय. चला, आम्ही आलो आता मार्केट. उद्या आहे गुरुचा वाढदिवस, तर गुरुच्या साठी दोन ड्रेस घ्यायचा. ॲक्च्युली आता जाणार नव्हतो, घरीच जाणार होतो, पण सईचे पप्पा म्हणे घेऊन घे म्हणे.
गुरु, तुला सांगितलं तिकडे जाऊ नको म्हणून. हा.
हे बघ गुरु, हे बघ. हा. अरे तसंच शर्ट आहे ते मोठं आहे, ते मोठं आहे ते. हे दादाच्या मापाचं आहे, हे लहान आहे तुझ्यासाठी. अरे वा, खूप छान आहे. मला आवडलं हे. हे पाय ना, ते गंध आहे ते. ते बघ मोठं होते दादाच्या मापाचं. हे पाय किती मोठं आहे ते. हे बाई छोटंसं आहे की नाही? हे छोटंसं आहे मस्त हे.
अबे, हेच घे ना.
आणि हे पाय ना, याला हे पॅन्ट पण पाय किती छान आहे ना. हा ना हा. आजकाल लेकरांच्या मनानंच घ्यायला लागते. गुरुला सगळं समजते. मम्मी हे पाहिजे, मम्मी ते पाहिजे, टीव्हीत पाहीन काय काय, मग हे गाडी पाहिजे, ते गाडी पाहिजे, असा ड्रेस पाहिजे, ते तारक मेहता पाहिजे, ते टप्पूच ते शर्ट पाहिजे, अमकं पाहिजे. तर शेवटी एक ड्रेस घेतला त्याच्यासाठी. आणि शाळेत म्हटलं शाळेसाठी होता एक, म्हणजे शाळेत त्याला एक ड्रेस घालून देऊ म्हटलं, तर एक घरी ड्रेस होता नवीन, म्हटलं तोच घालून देऊ. आणि छान त्याच्यासाठी एक ड्रेस घेतला बड्डे केक कापायसाठी. त्याच्यानंतर पहा ना काय झालं, तर त्याने पहा काय मागितलं याच्यानंतर. पाहिजे कोणती गाडी? ते तिथं त्या दिवशीची ते.
100-100 रुपये.
बरं बस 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 बस, चाल घेऊन देते आता. गाडी पाहिजे म्हणजे चल बस. कोणती?
ते होती ना तुझ्याजवळ. हे घे बाईक, घे बाईक. हे गाडी घे ते, पण तुटली आहे ना गाडी हे? पहा बरं. हे तुटली आहे. मालच तर तुटलेला आहे हा. तुटी. हा ना, गाड्या सगळ्या तुटल्या, सेलमध्ये काढल्या. ते आता घरी चालायचं ना गुरु? बाळा, आता घरी चालायचं ना? तर असं काय, तर आम्ही आता आलो मार्केटमधून. तर असा होता माझा छोटासा व्लॉग. ॲक्च्युली खूप काही खरेदी करणार होतो, पण यांची तब्येत नाही ना चांगली. यांची तब्येत चांगली नसली की माझंही मन नाही लागत. एवढा हट्टाकट्टा माणूस जेव्हा असं चिमून बसते, असं शांत बसते, उदास, तर वेगळंच वाटते. म्हणून थोडंसं माझंही मन लागत नाही आहे. आणि आता उद्या घेणार आहे गुरुसाठी सायकल. आता माहीत पडणार काय होते उद्या, काय नाही, यांची तब्येत काय कशी राहते कशी नाही. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग, है ना. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.